तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. दोन हजार तेवीसमधील करंट अफेअर पाहत आहोत. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये शंभरपर्यंतचे प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, आपण ही हजार प्रश्नांची सिरीज घेतलेली आहे करंट अफेअरची. दोन हजार तेवीसमधील सर्व प्रकारचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. मित्रांनो, आज आपण एकशे एक पासून पुढील पन्नास प्रश्न आज ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एकशे एक, कोणते शहर महानगरपालिका बॉन्ड जारी करणारे देशातील दुसरे शहर ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे पुणे. तर पुणे हे शहर महानगरपालिका बॉन्ड जारी करणारे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं शहर ठरलेलं आहे. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकाचं शहर कोणतं आहे असं देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं आणि ते तुम्हाला माहीत पाहिजे. तर पहिल्या क्रमांकाचं शहर आहे मुंबई. तर मुंबई हे पहिल्या क्रमांकाचं आणि पुणे हे दुसऱ्या क्रमांकाचं शहर ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती डॅश डॅश यांची प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया म्हणजेच पी सी आयच्या पहिल्या महिला अध्यक्ष ठरल्या आहेत. तर याचं उत्तर आहे रंजना प्रकाश देसाई. तर रंजना प्रकाश देसाई ह्या प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष ठरलेल्या आहेत. तर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने देशातील पहिलेच स्लेंडर लोरिस अभयारण्य अधिसूचित केले आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. तर केरळ ह्या राज्य सरकारने देशातील पहिलेच स्लेंडर लोरिस हे अभयारण्य अधिसूचित केले आहे. पुढचा प्रश्न, महिलांची पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोठे होणार आहे? त्याचं उत्तर आहे लातूर. तर मित्रांनो, लातूर या जिल्ह्यामध्ये महिलांची पहिली महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा होणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील डॅश डॅश हे देशातील पहिलेच मधाचे गाव ठरलेलं आहे. तर त्याचं उत्तर आहे मांघर. तर मांघर हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामधील गाव आहे, ते पहिले मधाचे गाव ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली नाईट सफारी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे लखनौ. तर मित्रांनो, उत्तर प्रदेश ह्या राज्यातील लखनौ या ठिकाणी भारतातील पहिली नाईट सफारी सुरू करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे भारतातील पहिले धूरमुक्त राज्य ठरलेलं आहे. त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश हे भारतातील पहिले धूरमुक्त राज्य ठरलेलं आहे.
पुढचा प्रश्न, ईस्टर्न ब्रिज हा हवाई युद्ध सराव भारत आणि डॅश डॅश या देशादरम्यान आयोजित केला जातो. तर याचं उत्तर आहे जपान. तर ईस्टर्न ब्रिज हा जो हवाई युद्ध सराव आहे तो भारत आणि जपान या देशादरम्यान आयोजित केला जातो. पुढचा प्रश्न, भारताला प्रदूषणमुक्त करण्यासाठी आणि इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवण्यासाठी तसेच हरित विकास साधण्यासाठी भारत सरकारने डॅश डॅश या योजनेसाठी पाच हजार एकशे बहात्तर लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर याचं उत्तर आहे फेम योजना. पुढचा प्रश्न पाहूया. हवाई अधिकारी डॅश डॅश यांची नुकतीच भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ए पी सिंग. तर ए पी सिंग यांची भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, विवेक चौधरी हे भारतीय हवाई दलाचे प्रमुख आहेत, हे देखील लक्षात राहू द्या, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा पण. विवेक चौधरी भारतीय दलाचे प्रमुख आणि ए पी सिंग हे भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. दोन हजार पंधरा सोळामध्ये झालेल्या राष्ट्रीय मानसिक आरोग्य सर्वेक्षणानुसार किती भारतीय मानसिक आजाराने ग्रस्त आहेत? तर याचं उत्तर आहे दीडशे दशलक्ष. तर दीडशे दशलक्ष इतके भारतीय राष्ट्रीय मानसिक आरोग्य सर्वेक्षणानुसार ह्या मानसिक आजाराने ग्रस्त आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय भारतातील पहिले ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे गुजरात. तर गुजरात ही भारतातील पहिली ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी आहे. पुढचा प्रश्न, नागालँडने नॅशनल मिशन ऑन खाद्यतेल तेल पाम म्हणजेच N M E O O P अंतर्गत नागालँडच्या झोन दोनसाठी पामतेल लागवड आणि प्रक्रियेच्या विकासासाठी आणि क्षेत्र विस्तारासाठी डॅश डॅश लिमिटेडसोबत सामंजस्य करार केला आहे. तर कोणत्या कंपनीसोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर याचं उत्तर आहे पतंजली फूड्स. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा पृथ्वी निरीक्षण करणारा उपग्रह आहे जो दोन हजार चोवीसमध्ये प्रक्षेपित केला जाणार आहे.
तर याचं उत्तर आहे निसार. तर निसार हा उपग्रह निसार हा पृथ्वी निरीक्षण करणारा उपग्रह आहे, जो दोन हजार चोवीसमध्ये प्रक्षेपित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे पंधरावा, भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणाला जम्मू काश्मीरमध्ये कशाचे साठे सापडले आहेत? तर याचं उत्तर आहे लिथियमचे. तर मित्रांनो, भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणाला जम्मू काश्मीरमध्ये लिथियमचे साठे सापडलेले आहेत. आणि मित्रांनो, फिरून जर प्रश्न आला की लिथियमचे साठे जम्मू काश्मीरमध्ये कोणत्या जिल्ह्यात सापडले आहेत, तर ते रियासी या जिल्ह्यामध्ये सापडले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस फॉर्म्युला ई इलेक्ट्रिक कारची शर्यत डॅश डॅश येथे होणार आहे. तर याचं उत्तर आहे हैदराबाद. तर हैदराबाद या ठिकाणी ई इलेक्ट्रिक कारची शर्यत होणार आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान मोदींनी कोणत्या शहरामध्ये ग्लोबल इन्व्हेस्टर समिटचे उद्घाटन केले, जे मित्रांनो तीन दिवसाची शिखर परिषद असते? तर याचं उत्तर आहे लखनौ. तर पंतप्रधान मोदींनी लखनौ या शहरामध्ये ग्लोबल इन्व्हेस्टर समिटचे उद्घाटन केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. डॅश डॅश ही अंतराळ अंतराळात प्रवेश करणारी ती पहिली अरब महिला आहे. तर याचं उत्तर आहे रायना बर्नवी. तर रायना बर्नवी ही अंतराळात प्रवेश करणारी पहिली अरब महिला आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाच्या सैन्याने नुकताच तारकशा सराव केला आहे? तर याचं उत्तर आहे अमेरिका. तर भारत आणि अमेरिका या देशाने या देशाच्या सैन्याने तारकशा हा सराव केलेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नुकतीच राज्यातील वकिलांसाठी स्टायपेंड योजना सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. तर केरळ या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केरळ राज्यातील वकिलांसाठी स्टायपेंड ह्या योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, आरोग्य मंत्रालयाने नुकतीच टी बीची औषधे ड्रोनमध्ये पोहोचवण्याची चाचणी डॅश डॅश या ठिकाणी घेतली आहे. तर याचं उत्तर आहे ऋषिकेश. तर मित्रांनो, ऋषिकेश या शहरामध्ये टी बीची औषधे ड्रोनमध्ये पोहोचवण्याची चाचणी नुकतीच आरोग्य मंत्रालयाने घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, ग्रीन बिलियन लिमिटेड या खाजगी कंपनीद्वारे भारत सरकार कोणत्या शहरात चारशे तीस कोटी रुपये खर्चून पहिला कचरा ते हायड्रोजन हा प्रकल्प उभारणार आहे?
तर याचं उत्तर आहे पुणे. तर मित्रांनो, भारत सरकार पुणे या शहरामध्ये चारशे तीस कोटी रुपये खर्चून पहिला खर कचरा ते हायड्रोजन प्रकल्प उभा करणार आहे. पुढचा प्रश्न, देशातील महिला त्यांच्या मासिक पाळीच्या काळात पगारी रजा घेऊ शकतात. हा कोणत्या सरकारने नुकताच मासिक पाळीच्या सशुल्क रजेचा कायदा मंजूर केला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो स्पेन. तर स्पेन ह्या देशातील महिलांसाठी हा कायदा मंजूर केलेला आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि डॅश डॅशने नुकताच धर्म संरक्षण हा सराव केलेला आहे. तर याचं उत्तर आहे जपान. तर भारत आणि जपान या देशाने नुकताच धर्म संरक्षण ह्या नावाचा सराव केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान उत्तराखंडमधील पिथौरगड येथे डस्टिल्क दोन हजार तेवीस लष्करी सरावाच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन केले आहे? तर याचं उत्तर आहे भारत आणि उझबेकिस्तान. तर मित्रांनो, भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान उत्तराखंडामधील पिथौरगड या ठिकाणी डस्टिल्क दोन हजार तेवीस या नावाच्या लष्करी सरावाची चौथी आवृत्तीचं नियोजन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, वेदांत समूह आणि तैवानचा फॉक्सकॉन यांनी एकत्र येऊन कोणत्या राज्यातील धोलेरा येथे पहिले सेमीकंडक्टर उत्पादन युनिट उभारले आहे? तर याचं उत्तर आहे गुजरात. तर गुजरात या राज्यात पहिले सेमीकंडक्टर उत्पादन युनिट उभा केलेलं आहे. पुढचा प्रश्न, अर्जेंटिना फुटबॉल संघाचा कर्णधार डॅश डॅश याने नुकताच सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडूचा पुरस्कार जिंकला. तर याचं योग्य उत्तर आहे लिओनेल मेसी. तर मित्रांनो, लिओनेल मेसी याने नुकताच सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडूचा पुरस्कार जिंकलेला आहे. आणि मित्रांनो, लिओनेल मेसी हा अर्जेंटिना फुटबॉल या संघाचा कर्णधार देखील आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या सरकारने यंग प्रोफेशनल्स योजना सुरू केली आहे? या योजनेअंतर्गत अठरा ते तीस वर्ष वयोगटातील भारतीय नागरिक ब्रिटनमध्ये दोन वर्षापर्यंत राहू शकतात आणि कामही करू शकतात. तर उत्तर आहे यू के. तर मित्रांनो, यू के या सरकारने यंग प्रोफेशनल या नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत अठरा ते तीस वर्ष वयोगटातील भारतीय नागरिक ब्रिटनमध्ये दोन वर्षापर्यंत राहू शकतात आणि ते कामही करू शकतात.
पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने अलीकडेच मंजूर केलेला कोणता जलविद्युत प्रकल्प हा भारतातील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे? तर तो कोणता प्रकल्प आहे? तो तो दिबांग जलविद्युत प्रकल्प. तर मित्रांनो, दिबांग जलविद्युत प्रकल्प हा भारतातील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार बावीसमध्ये शेहेचाळीसाव्या नागरी लेखा दिनानिमित्त केंद्र सरकारने कोणती प्रक्रिया प्रणाली सुरू केली? तर याचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक बिल, ज्यालाच आपण ई बिल या देखील नावाने ओळखलं जातं. तर मित्रांनो, दोन हजार बावीसमध्ये शेहेचाळीसव्या नागरी लेखा दिनानिमित्त केंद्र सरकारने इलेक्ट्रॉनिक बिल म्हणजेच ई बिल या नावाची प्रक्रिया प्रणाली सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, देशात सायबर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर आहे पाचव्या. तर मित्रांनो, सायबर गुन्ह्यामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य हे पाचव्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील विदर्भातील वणी वरोरा महामार्गावर डॅश डॅश नावाचा जगातील पहिला दोनशे मीटर लांबीचा बांबू क्रॅश बॅरियर बसवून भारताच्या आत्मनिर्भर भारत उपक्रमात एक मोठी कामगिरी झाली आहे. तर याचं उत्तर आहे बाहुबली. तर बाहुबली या नावाचा तो जगातील पहिला दोनशे मीटर लांबीचा बांबू क्रॅश बॅरियर आहे. तर मित्रांनो, या विष या प्रश्नावर तीन प्रश्न तर मित्रांनो या प्रश्नावर तीन प्रश्न बनू शकतात की महाराष्ट्रातील विदर्भातील डॅश डॅश या ठिकाणी या महामार्गावर बांबू क्रॅश बॅरियर बसवला आहे, तर त्याचं उत्तर असेल वणी वरोरा. आणि मित्रांनो, मागच परीक्षेमध्ये विचारलं होता की भारताच्या कोणत्या राज्यामध्ये पहिला बांबू क्रॅश बॅरियर हा बसवण्यात आला आहे, तर याचं उत्तर होतं मित्रांनो आपलं महाराष्ट्र राज्य. आणि हा आहे की जो बांबू क्रॅश बॅरियर बसवला आहे त्याचं नाव काय, तर त्याचं नाव आहे बाहुबली. असे मित्रांनो तीन प्रश्न या विषयावर तयार होतात, हे देखील लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच डब्ल्यू एफ आयच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे संजय सिंह. तर संजय सिंह यांची रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मुलामुलींवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांच्या सर्वाधिक नोंद कोणत्या राज्यात झाली आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा दोनशे सत्याऐंशी किलोमीटरचा वर्तुळाकार रेल्वे मार्ग कोणत्या शहरात बनवण्यात येणार आहे?
तर याचं उत्तर आहे बेंगळुरू. तर बेंगळुरू या शहरामध्ये भारतातील सर्वात मोठा दोनशे सत्त्याऐंशी किलोमीटरचा वर्तुळाकार रेल्वे मार्ग हा बनवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरात देशातील पहिल्या दूरसंचार सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे? तर याचं उत्तर आहे सहारनपूर. तर मित्रांनो, सहारनपूर या शहरामध्ये देशातील पहिल्या दूरसंचार सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला चे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी नुकतीच मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, direct directorate general of civil aviation म्हणजेच डी जी सी ए कडून मध्यम श्रेणीतील ड्रोनसाठी कोणत्या कंपनीला प्रमाणपत्र मिळाले आहे? तर याचं उत्तर आहे गरुडा एरोस्पेस. मित्रांनो, गरुडा एरोस्पेस या कंपनीला डी जी सी ए कडून मध्यम श्रेणीतील ड्रोनसाठी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न, व्हर्जिन अटलांटिक या विमान कंपनीने जगातील पहिले शंभर टक्के शाश्वत इंधनावर चालणारे विमान कोणत्या मार्गावर चालवले आहे? तर याचं उत्तर आहे लंडन ते अमेरिका. तर मित्रांनो, लंडन ते अमेरिका या मार्गावर व्हर्जिन अटलांटिक या, या विमान कंपनीने जगातील पहिले शंभर टक्के शाश्वत इंधनावर चालणारे विमान चालवलेलं आहे. पुढचा प्रश्न, चोपन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव I F F I मध्ये कोणत्या चित्रपटाला गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे एंडलेस बॉर्डर्स. तर मित्रांनो, एंडलेस बॉर्डर्स या चित्रपटाला I F F आयमध्ये गोल्डन पिकॉक हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, बोंडवल तलाव कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर आहे गोवा. तर मित्रांनो, गोवा या राज्यामध्ये बोंडवल या नावाचा तलाव आहे. पुढचा प्रश्न, H one N two pig विषाणूचे पहिले मानवी रुग्ण कोठे आढळला आहे? तर याचं उत्तर आहे यू के. तर मित्रांनो, यू के या देशामध्ये H one N two pig विषाणूचा पहिला मानवी रुग्ण आढळलेला आहे. पुढचा प्रश्न, इंडिगो या भारतातील सर्वात मोठ्या एअरलाईन कंपनीने कोणता आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबोट लॉन्च केला आहे?
तर याचं उत्तर आहे सिक्स इस्काई. तर या नावाचा सिक्स इस्काई या नावाचा इंडिगो या भारतातील सर्वात मोठ्या एअरलाईन कंपनीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट लॉन्च केलेला आहे. पुढचा प्रश्न, सशस्त्र सेना रक्त संक्रमण केंद्रात प्रथम महिला कमांडिंग अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे कर्नल सुनीता बी एस. मित्रांनो, कर्नल सुनीता बी एस यांची सशस्त्र सेना रक्त संक्रमण केंद्रात प्रथम महिला कमांडिंग अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालया India International Trade Fair I I T F दोन हजार तेवीसमध्ये उत्कृष्टतेसाठी पदक घेऊन सन्मानित केले आहे? तर याचं उत्तर आहे ऊर्जा मंत्रालय. तर मित्रांनो, ऊर्जा मंत्रालयाला इंडिया इंटरनॅशनल ट्रेड फेअर दोन हजार तेवीस म्हणजेच I I T F या उत्कृष्टतेसाठी पदक देऊन सन्मानित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, I B S F six red snooker world championship विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर याचं उत्तर आहे विद्या पिल्लई. तर मित्रांनो, विद्या पिल्लई यांनी I B S F six red snooker world चॅम्पियनशिपचं विजेतेपद हे पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, जगातील आठव्या आश्चर्याचा मान कोणत्या वस्तूला मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अंगकोर वाट. तर मित्रांनो, जगातील आठव्या आश्चर्याचा मान हा अंगकोर वाट या वास्तूला मिळालेला आहे. तर मित्रांनो, यावर असा देखील प्रश्न येऊ शकतो की अंगकोर वाट हा हे कोणत्या राज्यात आहे? तर ते कंबोडिया या राज्यामध्ये आहे. मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील बसस्थानक स्वच्छ सर्वेक्षणात कोणत्या बसस्थानकाने ए वर्गात प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर योग्य उत्तर आहे चोपडा. तर मित्रांनो, चोपडा या बसस्थानकाने ए वर्गात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. मित्रांनो, हे महाराष्ट्र राज्यातील बसस्थानक आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की हे बसस्थानक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, चोपडा हे बसस्थानक कोणत्या जिल्ह्यात आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, संविधान दिनाच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केलेलं आहे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात कोणाचा पुतळा बसवण्यात आलेला आहे?
तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात पुतळा बसवण्यात आलेला आहे आणि याचं अनावरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संविधान दिनाच्या शुभमुहूर्तावर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार तेवीसच्या अधिकृत मस्कॉटला काय नाव देण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे उज्ज्वला. तर मित्रांनो, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार तेवीसच्या अधिकृत मस्कॉटला उज्ज्वला हे नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, पुढचा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या देशात भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून रॉबर्ट शेट किटॉंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मोझांबिक. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले पन्नास प्रश्न. मित्रांनो, आपण या हजार प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. आपण पन्नास पन्नास प्रश्न रोज घेत आहोत. आपले प्रश्न आपले आज तिथे संपलेले आहेत. तर मित्रांनो, हे प्रश्न अतिशय सर्व येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणीही व्हिडिओ अर्ध सोडू नका.